निष्ठा शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र पक्ष अष्टवधानी ज्याचे नीतीवर धोरण आखलं आज राज्यात देशात.
आगामी विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर, किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार।
नमस्कार. अ, यावेळी आपल्या सोबत आहे डॉक्टर विजया ठाका ठाकरे नंदुरकर. आपण ज- साकोली जिल्हा सचिव आहात, आणखी साकोली मतदारसंघातून आपण संभावित भारतीय जनता पार्टी पक्षाचे उमेदवार आहात. आमच्या चॅनलमध्ये ताई आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
ताई, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ कशा प्रकारचे आपले विकास कार्य सुरू आहे म्हटलं, कशा प्रकारची मोर्चे बांधणी या पक्षात, काय पुढची रणनीती आहे, काय व्यूहरचना असेल त्याबद्दल सांगा.
मी जिल्ह्याची सचिव आहे भाजपची, डॉक्टर विजया ठाकरे नंदुरकर. आणि पक्षाने आम्हाला जी जिम्मेदारी दिलेली असते, प्रत्येक पदाधिकाऱ्यांना आपापल्या जिम्मेदाऱ्या ह्या वाटून दिलेल्या असतात. तर आम्हाला ज्या जिम्मेदारी दिलेली आहे की आपापल्या क्षेत्रामध्ये आपण जनतेपर्यंत पोहोचलं पाहिजे, जनतेच्या आपण काय समस्या आहे त्या जाणून घेतल्या पाहिजे आणि जनतेच्या समस्यांवर आपण शासन प्रशासनाकडून काय मदत आपल्याला करून घेता येईल त्यांची आपण मदत केली पाहिजे आणि आपल्या शासनाच्या ज्या विविध योजना आहेत त्या आपल्या जनतेपर्यंत पोहोचवण्याचं जिम्मेदारी जी आम्हाला दिलेली आहे ते आम्ही या माध्यमातून करत असतो. आणि विशेष लक्ष म्हणजे माझं साकोली विधानसभेकडे आहे आणि या विधानसभेमध्ये जिल्हा परिषद क्षेत्रानुसार आमचे दौरे सुरू आहेत. आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे इथे सगळे दौरे सुरू आहेत की या विधानसभेमध्ये आपल्या या क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या, आपल्या महिलांच्या, विद्यार्थ्यांच्या काय समस्या आहेत, येथील जनता यांना काय पाहिजे आहे की ज्याच्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये काही बदल घडवायचे असतील तर त्याच्यासाठी आपण काय करू शकतो किंवा आपलं सरकार, आपलं शासन याच्यामध्ये आपल्याला किती आपण मदत करू शकतो, याच्यासाठी आम्ही जिल्हा परिषद क्षेत्रानुसार आमचे दौरे करून जनतेच्या समस्या पहिले जाणून घेणं हे सुरू आहे की जनतेच्या काय समस्या आहे आणि त्याचं आपण निराकरण कसं केलं पाहिजे. जी जिम्मेदारी आम्हाला पक्षाने दिलेली आहे त्याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी कटिबद्ध आणि त्या पद्धतीनेच आम्ही हे काम करत असतो.
पक्षातर्फे नुकतंच सदस्यता अभियान सुरू आहे. पक्षाला बळकटी प्रदान करण्यासाठी आपल्या तर्फे कशा प्रकारचे आपण पुढाकार घेत आहे, आणखी मोर्चे बांधणीसाठी आपलं काय पुढचे प्रयत्न राहणार त्याबद्दल सांगा.
पक्षाच्या सदस्यत्व नोंदणी ही सुरू झालेली आहे. याकरता आम्ही सर्वात जास्त लक्ष आमच्या सोशल मीडियावर आहे. सगळे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, फेसबुक आहेत, युट्यूबच्या माध्यमातून व्हिडिओज बनवून आम्ही जास्तीत जास्त सदस्यता ही आपल्या पक्षाची वाढली पाहिजे आणि जनतेचा जो विश्वास या देशाचं नेतृत्व जे करत आहेत आपले पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सदस्यता ही वाढली पाहिजे, याच्यासाठी आम्ही सर्व सोशल मीडियावर जास्त लक्ष केंद्रित करून आहोत.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला जनतेतर्फे भरघोस प्रतिसाद मिळत आहे. आता बरेचसे लाडकी बहिणाला त्यांच्या खात्यामध्ये पैसे आले पण नाही आहे, काही तक्रार असते, त्या तक्रार निवारणासाठी आपले पुढचे काय पाऊल असते त्याबद्दल सांगा.
जे मी आता जे सांगितलं आहे की आम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये जाऊन ते जाणून घेतो की कुठे काही अडचणी येत आहेत का, त्याच्यासोबत त्यासाठी आम्ही प्रशासनासोबत सुद्धा चर्चा करत आहे. परंतु त्रुटी असण्याचं प्रमाण फार कमी आहे. आमच्या इथे जवळपास ब्याण्णव टक्के महिला जे फॉर्म भरले होते त्याच्यापैकी ब्याण्णव टक्के महिलांच्या खात्यामध्ये पैसे हे जमा झालेले आहे. त्याच्यात आपण जर विचार केला तर साकोली विधानसभामध्ये पंच्याहत्तर हजार महिलांना या योजनेचा लाभ मिळालेला आहे. आणि ज्या थोड्या बहुत त्रुटी म्हणजे फक्त ज्यांचं लिंक नसेल अकाउंट त्यांच्या आधारशी वगैरे, तर ते काम त्याच्यावर सुरू आहे, ते लवकरात ताबडतोब त्यांना तेही जमा होतील, मिळतील.
विरोधी पक्ष तर अशी ओढते की ही योजना फसवी योजना आहे, एक लॉलीपॉप देण्याचा प्रयत्न आहे आणि निवडणुकीच्या तोंडावर ही राबवलेली योजना, त्यावर आपण काय बोलणार?
त्यांच्याकडे सध्या काही मुद्दे नाही आहेत आणि ही योजना एवढी प्रबळ आणि महत्वाकांक्षी योजना आहे ज्याच्यामुळे ज्यांच्याजवळ ते पैसे नाही आहेत, ज्यांना त्या दीड हजाराची किंमत नाही आहे, ज्यांच्याकडे आहे त्यांना त्याची काय कळणार, ज्यांच्याकडे नाही आहे त्यांना जाऊन विचारायला पाहिजे की या दीड हजार रुपये महिना जो मिळत आहे आमच्या माता भगिनींना त्याची किंमत त्यांच्या आयुष्यामध्ये किती आहे. ज्यांना वडील नसतील, कोणी विधवा असतील, कोण काही काही असे लहान मुलं आहे की ज्यांच्याकडे फक्त आजी आहे, आई वडील दोन्ही नाही आहे, तर त्यांना जाऊन विचारा की या दीड हजार रुपयाची किंमत काय आहे.
साकोली विधानसभा अंतर्गत आपण हे बघितलं, एक आढावा घेतला तर बरेचसे कामं रखडलेले, विकास कामं झालेले नाही. आरोग्य आणि शिक्षण आणि आदिवासी आणि बेरोजगारीचे प्रश्न पुष्कळ वाढलेले आहेत. त्यावर तोडगा म्हणून आपले पुढचे काय आपण करणार, काय आपली रणनीती राहणार त्याबद्दल सांगा.
बघा, सगळ्यात महत्वाचं आहे या क्षेत्रामध्ये रोजगार निर्मिती. आपल्याला माहिती आहे वीस पंचवीस वर्ष झाले आहे स्थानिक इथे जे प्रतिनिधी असतील यांनी आजपर्यंत येथील स्थानिक रोजगार वाढवण्यासाठी कुठलंही काम केलेलं नाही आहे. आणि स्थानिक आपल्याला बेरोजगारी कमी करायची आहे, रोजगार निर्मिती करायची आहे तर प्रक्रिया उद्योगाशिवाय दुसरा पर्याय नाही. शेतीवर आधारित जे प्रक्रिया उद्योग आहे याच्यावर जर आपण भर दिला तर रोजगार निर्मिती पण होणार आणि शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची सुद्धा भरभराट या क्षेत्रामध्ये होईल. आरोग्याच्या विविध समस्या आहे, आपल्याला माहिती आहे की तिन्ही तालुक्यामध्ये साकोली असेल, लाखनी, लाखांदूर, रेफर टू भंडारा, मग भंडारा रेफर टू नागपूर अशी परिस्थिती आहे. आज जे मेडिकल कॉलेज आपल्या या जिल्ह्यामध्ये परमिशन सगळ्या झाल्या होत्या आणि सुरू झालं होतं काम ज्याचं, ते आज मेडिकल कॉलेज सुद्धा इथच्या स्थानिक प्रतिनिधींनी त्याच्याकडे लक्ष न दिल्यामुळे आज तिथल्या काही डॉक्युमेंटची पूर्तता त्यांनी करू शकले नाही, त्याच्यामुळे आज तिथच्या काही परमिशनही ह्या रखडल्या आहे आणि मेडिकल कॉलेजचा मुद्दा आहे ज्याच्यामुळे खूप जास्त प्रमाणात रोजगार निर्मिती झाली असती, विद्यार्थ्यांना शिक्षण मिळालं असतं आणि इथच्या रुग्णांना खूप चांगला फायदा आपल्या पेशंट लोकांना झाला असता की आपला जिल्हा सोडून त्यांना नागपूर सारख्या ठिकाणी इकडे तिकडे आपल्या ट्रीटमेंटसाठी भटकावं लागत आहे सध्या.
साकोली विधानसभा अंतर्गत आपण हे बघितलं की इथे भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये बरेचसे दिग्गज उमेदवारीसाठी प्रयत्न करतात. एक प्रकारे अंतर्गत वाद पण चव्हाट्यावर येऊ शकतं, आणखीन तिकीट मिळण्याकरिता सर्व लोक पुढे येत आहे म्हटलं तर त्यावर आपण काय बोलणार आहोत? वाद होऊ शकतं का पुढे?
ह्या सगळ्या अफवा आहेत. असा कुठलाही अंतर्गत कुठलाही वाद आमच्या पक्षामध्ये नाही आहे. सगळे पक्षाचे कार्यकर्ते, पक्षाचे सर्व पदाधिकारी एकजुटीने मिळून मिसळून काम करतात, एकमेकांच्या सहकार्याने सगळे काम करतात. ह्या सगळ्या अफवा आहे, त्याच्यामुळे याच्यावर कोणीही लक्ष देऊ नये.
आपला कशा प्रकारचे जनसंपर्क सुरू आहे, किती गाव आतापर्यंत आपण येऊन काढलेले आणि पुढचे किती गाव आपले राहिलेले आहे आणि भेटीगाठी मेळावे आपले सुरू आहे, त्या संदर्भात सांगा.
जवळपास या विधानसभा क्षेत्रातील जवळपास सगळ्याच गावांचा माझा प्रवास झालेला आहे आणि जनसंपर्काचं माध्यम म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषद क्षेत्रानुसार मी दौरा करत आहे आणि जवळपास सगळेच जिल्हा परिषद क्षेत्राचा प्रवास झालेला आहे. लोकांच्या समस्या पहिले आम्ही जाणून घेतल्या आहेत आणि काय अडचणी आहे किंवा जनतेमध्ये पोहोचल्यानंतर महिलांच्या काय समस्या आहे किंवा ज्या आमच्या योजना आहे त्याच्यामध्ये काय समस्या येत आहेत, त्यांना कुठे अडचण जात आहे, तर त्याच्यासाठी आम्ही त्यांना प्रयत्न करून मदत करत आहोत.
महिलांचा एक विषय असा होता की महिलांना ते खात्यात पैसे तर येतच आहे लाडकी बहीण योजना अंतर्गत, परंतु बरेचसे महिला हे म्हणतात की सुरक्षा त्यांना मिळत नाही, म्हणजे सुरक्षा कुठे ना कुठे खतऱ्यात आहे, संकटात आहे, त्यावर आपण काय बोलणार?
नाही, हे चुकीचं आहे. बघा, महिलांच्या सुरक्षेच्या बाबतीमध्ये ज्या काही घटना आपण बघतो महाराष्ट्रामध्ये किंवा इतरही राज्यामध्ये ज्या घटना घडत असतात, महाराष्ट्रामध्ये आता आपल्या जवळच काही घटना घडलेल्या आहेत, आपल्याला माहिती आहे सर्वांना. याच्यासाठी आमचं शासन, प्रशासन, आमचे सर्व नेते, आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, आमचे गृहमंत्री खूप कटिबद्ध आहेत आणि लवकरात लवकर आरोपींना पकडून त्यांना फास्ट ट्रॅक मध्ये ह्या केसेस चालून त्यांना लवकर न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील राहू आणि राहणार. आणि यानंतर अशा घटना घडल्या नाही पाहिजे याच्यासाठी सुद्धा आम्ही सगळेजण लक्ष देऊन आहोत.
आपल्या
आमचे सर्व नेते सुद्धा लक्ष देऊन आहेत.
आपले सतत जनसंपर्क सुरू आहे. आमच्या मध्यंतरी सर्वे झाला, त्यात बरेचसे लोक, बरेचसे येथील जे लोक आहे, मतदार बंधू आहे, ते त्यांना एक उमेद वाटते की आपली ताई पुढे आली पाहिजे, त्यांना उमेदवारी मिळाली पाहिजे. तर अशा लोकांसाठी येथील जे मतदार बंधू आहेत त्यांना आपला काय एक मेसेज राहणार?
मी सर्व मतदार बंधूंचे त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करते. आपले काम आहे फक्त आपल्याला प्रयत्न करणं, आपल्या क्षेत्रातील जनतेच्या काय समस्या आहेत त्या जाणून घेणं, त्यांच्यासाठी काम करत राहणं. आणि हे प्रयत्न माझे आधीपासून आहेत आणि सतत निरंतर हे राहणारच आहेत, चालूच राहतील.
जसं आपण साकोली विधानसभा क्षेत्रातून आपण प्रतिनिधित्व आपलं आहे, तसे बरेचसे लोकांची पण ही डिमांड आहे की महिलांना इथे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, उमेदवारी मिळाली पाहिजे, त्याबाबत आपण काय बोलणार?
जनतेची मागणी ही रास्तच असते नेहमी, कारण जनता ही जनार्दन असते. आणि जनतेने जर असा विचार केला असेल की महिलांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे तर तेही कुठे ना कुठे योग्यच आहे. आजपर्यंत या क्षेत्रामधून किंवा आमच्या जिल्ह्यामधून महिला आमदार खासदार झालेले नाही आहे, तर जनतेची ही मागणी असणं रास्त आहे की महिलांना प्रतिनिधित्व ही मिळालं पाहिजे. आणि आमचाही लढा नेहमी असतोच, एक महिला म्हणून आमचा एक नेहमी त्याच्यामध्ये भाग असतो, सहभाग, की जास्तीत जास्त महिलांनी राजकारणामध्ये पुढे आलं पाहिजे, जास्तीत जास्त महिला आपल्या क्षेत्रामधून आमदार खासदार ह्या झाल्या पाहिजे.
उमेदवारी भेटेल नाही भेटेल हा नंतरचा प्रश्न आहे. पक्ष जो निर्णय घेईल त्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी मिळून एकजुटीने ज्यालाही उमेदवारी मिळणार त्याच्यासाठी आम्ही सर्व मिळून काम करणार.
प्रेक्षकांनो, हे होते डॉक्टर ठा डॉक्टर विजया नंदूर प्रेक्षकांनो, हे होते डॉक्टर प्रेक्षक प्रेक्षकांनो हे होते डॉक्टर विजया ठाकरे नंदुरकर. आपण साकोली विधानसभा अंतर्गत आपण एक संभावित उमेदवार आहात भारतीय जनता पार्टीचे आणि आपण आपला वेळ दिला आणि पुढे पुढची आपली काय रणनीती राहणार आहे, आपण एक विजन घेऊन चालत आहे पुढे, तर त्या संदर्भात आपलं स्वागत आहे आणि आपण आपला वेळ दिला आमच्या चॅनलला, ताई, त्याबद्दल आपलं धन्यवाद.
Thank you, धन्यवाद. Thank you.
Thank you.